नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्याही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण लक्ष्मी पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. जर आपण या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली तर जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हटलं जातं. अमावस्या म्हणजे काय? तर जेव्हा पृथ्वीवरून चंद्र दिसला नाही तर त्या तिथीला अमावस्या असं म्हणतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, आपल्याला लागलेले दोष, आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो आणि यामुळे या दिवशी अनेक जण उपाय करत असतात. आणि असाच एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी जी वाईट शक्ती असते, नकारात्मक लहरी असतात, तर त्यांचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या नकारात्मक लहरींचा, या वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती, त्याचबरोबर आपल्या घरावरती सुद्धा पडत असतो. आणि यामुळेच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते करण्यासाठी सांगितले जातात, जेणेकरून ही वाईट शक्ती आहे, नकारात्मकता जी आहे तर तिचा वाईट परिणाम, वाईट प्रभाव हा आपल्यावरती पडणार नाही. अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात तर ते जास्त प्रमाणामध्ये तांत्रिक उपाय करत असतात आणि यामुळे वाईट शक्ती जसे की नकारात्मकता जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये असते आणि ही वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर हा अतिशय प्रभावी मानला जातो. आणि म्हणूनच पहा, आपण जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष पूजा, हवन, करतो त्यावेळी आपण त्या पूजेमध्ये कापूर हा वापर करतोच, कारण घरामध्ये कापूर जाळल्याने घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मकता, दरिद्र, अलक्ष्मी जी आहे तर ती घरातून निघून जाते. इतकं महत्त्व या कापुराला दिलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी कापूर जाळणं हे अतिशय शुभ असतं. ज्याप्रमाणे आपण कापूर जाळतो आणि त्या कापुराचा अंशसुद्धा शिल्लक राहत नाही, अगदी त्याचप्रमाणे जर आपण अमावस्येला घरामध्ये कापूर जाळला तर आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा थोडीशी शिल्लक राहत नाही, संपूर्ण आपल्या घरातून निघून जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात, कुटुंबाची प्रगती होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी हा उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक मातीची पंती किंवा मातीचं भांडं असेल, कापूर जाळायचं ते सुद्धा घेतलं तरीही चालेल. या भांड्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, 5 भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता, परंतु पिवळी मोहरी घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर आपल्याला 3 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फूल असतात अशा 3 लवंगा घ्यायच्या आहेत. 3 हिरव्या वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायच्या आहे आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या प्रत्येक घरामध्ये भिंतींना टच करायचे आहे. जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर पहा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर जे आपण मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकलेले होते, त्यावरती 5 कापराच्या वड्या ठेवलेल्या होत्या, तर त्यावरती तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. जिथे तुमचं देवघर आहे तर त्या देवघरासमोरच तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. आता हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा लावून घ्यायचा आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे, तुळशीपाशी सुद्धा एक दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतरच हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कारण आपण कुठलीही सेवा ही उपाय करत असताना अग्नीच्या साहाय्याने करत असतो आणि जेणेकरून आपण जो उपाय करतो त्या उपायाचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं, म्हणूनच दिवा लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने तुम्हाला ते भांडं उचलून घ्यायचं आहे, कारण त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. हा उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या तुम्ही उघड्या करून घ्या, जेणेकरून आपल्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती घरातून बाहेर जाईल. आणि हा उपाय आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी ज्या आहेत तर त्या घरातून बाहेर जातील. जर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल तर ती व्हायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा आपल्या घराला खूप दोष लागलेले असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील कुटुंबातील सदस्य असतील त्यांना देखील दोष लागलेले असतात. त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती कुठेतरी कमी व्हायला सुरुवात होते. तसेच घरामध्ये बघा एकामागून एक संकट यायला सुरुवात होते. आपला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आजारपण जे आहे तर ते वाढत जातं. तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतात. म्हणूनच हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा, संध्याकाळी करा. त्याचबरोबर जर तुमचं दुकान असेल ते चांगलं चालत नसेल, व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून बाहेर निघून जात असेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलं असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल, किरकिर करत असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो प्रमुख व्यक्ती असतो त्याची प्रगती होत नसेल, त्याच्या कामामध्ये सतत अडथळे जे आहेत तर ते येत असतील, तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं, असा नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला त्रिशूळ काढून घ्यायचा आहे. त्रिशूळ काढल्यानंतर तो नारळ आपल्याला शेंडीच्या बाजूने पकडायचा आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला तो 7-7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. घरातल्या व्यक्तींवरून उतरवल्यानंतर आपल्या देवघरावरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायचा आहे. एखादा व्यवसाय असेल त्या व्यवसायाच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. जर आपली एखादी गाडी असेल, 4 चाकी, 2 चाकी, त्या गाडीवरून सुद्धा हा उतारा आहे तर तो करायचा आहे. नजर दोष ही फक्त माणसांनाच किंवा घराला लागत नाही, तर आपल्या घरी जे वाहन असतात, गाड्या असतात त्यांनासुद्धा लागत असते. आणि म्हणून आपण अमावस्येच्या दिवशी बघा गाड्या स्वच्छ करतो, पाण्याने धुवून काढतो, त्यांना लिंबू मिरची जी आहे तर ती बांधत असतो. म्हणून हे नारळ आपल्या गाड्यांवरून सुद्धा उतरवून घ्यायचं आहे आणि यानंतर हे नारळ तुम्हाला फोडायचं आहे किंवा तसंच तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक नारळाचा उतारा आवर्जून तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या चांगल्या गोष्टींसाठी करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत कटकटी होत असेल, सतत भांडणं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येपासून एक नारळ घ्यायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला दररोज संध्याकाळी 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहे. सायंकाळी 6 नंतर जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळी हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. कापराच्या 2 वड्या ठेवायच्या आणि त्या आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहे.
त्यानंतर पुन्हा हा नारळ ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच नारळ घ्यायचा आहे, त्यावरती 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहे. असं केल्याने घरातील सगळी नकारात्मकता निघून जाते. घरात भांडणं, मतभेद, कलह होत असेल तर तो बंद होतो. तर अशा पद्धतीने हे उपाय तुम्ही आज अमावस्येला नक्की करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.